देवाला हाक मारताना, बोलताना का असलं पाहिजे आनंदी? तुम्ही मला सांगा, मोस्ट ऑफ the time जेव्हा लोक नाही का हे प्रभू हे प्रभू बोलतात, so most of the time ते आनंदात असताना बोलतात का दुःखात, त्रासात, संकटात, कुठल्या प्रॉब्लेम मध्ये असल्यावर हे प्रभू, प्रभू येशू, प्रभू येशू करतात? Praise the Lord, praise the Lord. Just you think about yourself की तुम्ही सुद्धा नाही का केव्हा परमेश्वराला नाही का एकदम मनापासून एकदम नाही का प्रभू हाक मारता किंवा प्रभू येशू किंवा मनात पण नाही का सतत प्रभूचं नाव केव्हा घेता? खूप आनंदी असताना का खूप दुखी असताना किंवा काहीतरी अडचण असताना, संकटात असताना? What Bible is saying, okay, we can analyze ourselves, okay. परमेश्वर सांगतोय, make a joyful shout to the Lord all you lands. Joyful shout, आनंदाने गजर करा. हालेलुया. आनंदाने करायचंय. सो ज्यावेळेस दुःख आहे, ज्यावेळेस प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस आजारपण आहे, ज्यावेळेस त्रास आहे, ज्यावेळेस कर्ज आहे, ज्यावेळेस अडचण आहे, संकट आहे, समस्या आहे, ज्यावेळेस समजत नाहीये काय करू, तेव्हाच हे प्रभू करायचं नाही. Okay, it has to be our every day communication, every day, every moment, our heart should be calling to him and saying thank you Jesus, yes Lord, yes Lord. Hallelujah, praise the Lord. आणि bible सांगतं हर्षाने परमेश्वराची सेवा करा. सेवा कशी करायची आहे? आनंदाने. हालेलुया. आजकाल असं झालंय ना, the ministry किंवा सेवा करणं असं झालंय की करायची तर आहे, देवाची सेवा करायची, but every day it is like a challenge, की आव्हान आहे आपल्या समोर की प्रभू आजचा दिवस असा आहे, प्रभू आज एवढ्या अडचणी आहेत, प्रभू आज सैतानाने इतके हल्ले आणले, प्रभू मला आज वचन वाचायचंच होतं, प्रभू मला आज ही प्रार्थना करायचीच होती, प्रभू मी आज ठरवलंच होतं मी हे करणार, पण इतके अटॅक्स आणले सैतानाने, इतके अडचणी आणले सैतानाने, इतकं इतकं मला मी प्रयत्न करून करून थकले प्रभू, पण माझ्याने झालं नाही. Hallelujah. Why this is happening, you know? Because we don't know how to pray, we don't know how to engage with the heavenly realm. Hallelujah. स्वर्गीय स्थानाशी आपण कसं स्वतःला कनेक्ट केलं पाहिजे हे माहित नाही म्हणून होतं. सो देवाचं वचन सांगतं हर्षाने परमेश्वराची सेवा करा, गीत गात त्याच्या पुढे या. So this is basic. स्तोत्रसंहिता 100 हे काय आहे? पायाभूत गोष्टी आहे. परमेश्वराची सेवा करा, आनंदाने करा, एकदम खुश होऊन करा आणि गीत गात त्याच्या पुढे या. So there is a way to enter, to come, not even enter, come before his presence. कसं यायचंय माहिती? नेहमी गीत गात. असं नाही प्रभू हे झालं, प्रभू ते झालं, प्रभू ते झालं, पण माझा विश्वास आहे प्रभू असं आहे तसं आहे, नाही प्रभू माझं डोकं दुखतंय, प्रभू माझं पोट दुखतंय, प्रभू मला कळत नाही काय होतंय, पण प्रभू तरी पण मी तुझी स्तुती करते. स्तुती करते म्हणणं म्हणजे स्तुती नाहीये. जर मी कोणाची स्तुती करते तर I have to use the words of praise. Hallelujah. I cannot say Lord I praise you, Lord I praise you, Lord I praise you, but I have to use the words of praise. मला बोललं पाहिजे प्रभू तुझी स्तुती हो, स्तुती हो, स्तुती हो, स्तुती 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 बोलून स्तुती होत नाही.
एखाद्याला परमेश्वराची स्तुती करायचे, but there is a way to come before Lord. Hallelujah. देवाच्या उपस्थितीत, देवासमोर येण्यासाठी काय माहितीये? bible सांगतं, गीत गात त्याच्या पुढे या. So always we should be singing, always, always, always. परिस्थिती काही असू दे. पॉल आणि सिलास सगळे मार खाऊन थकून जेलमध्ये टाकलंय त्यांना, त्यांचे पाय असे नाही का खोड्यामध्ये अडकवले, त्यांचे हात असे नाही का साखळदंडाने बांधलेले आहेत, हलू शकत नाही, काय मूव्ह करू शकत नाही, ताणून ताणून हात पाय असे वेगवेगळे बांधलेले. त्या परिस्थितीत सुद्धा ते स्तुती करू शकतात. सो देवाची स्तुती करणं, गीत गाणं ही आपली जीवनशैली आहे. Okay, so if you are continuously singing, तुमच्या घरात सुद्धा तुम्ही स्तुतीची गाणी लावताय ना, so you are making ते देवाची उपस्थिती, ते ऍटमॉस्फिअर तुमच्या घरामध्ये तुम्ही तयार करत आहात. bible काय सांगतं? परमेश्वर हाच देव आहे हे जाणा, त्यानेच आम्हाला उत्पन्न केले, आम्ही त्याचेच आहोत. का बरं आपल्याला माहित नाही का आपल्याला कोणी जन्म दिलाय? आपल्याला माहित नाही का आपण कुठून आलोय? आपल्याला माहित नाही का की परमेश्वर हाच एकमेव देव आहे? bible तरी सुद्धा काय सांगताय? हालेलुया. उपकार स्तुती करण्याची ही पद्धत आहे. bible तरी सुद्धा सांगताय परमेश्वर हाच देव आहे हे जाणा. का हे जाणायचंय माहिती? कारण आपण प्रार्थनेत बसल्यावर, चर्चला गेल्यावर ते 2-3 तास परमेश्वर हे देव आहे आपण जाणत असल्यासारखं आपण वागतो, पण बाकीच्या वेळेस आपलं वागणूक कशी असते की परमेश्वर आहे की नाही, आपण इव्हन ख्रिस्ती सुद्धा आहोत की नाही, आपण विश्वासू आहोत की नाही, आपण वचनानुसार चालणारी लोक आहोत की नाही, असं सुद्धा काही लोकांचं वागणं नसतं. The moment they are outside the church, ज्या क्षणाला चर्च मधून बाहेर येतात त्या क्षणाला ते लोकांचं कसं असतं माहिती? जास्त okay, mobile, YouTube, Instagram, Facebook, नाहीतर मग आजकाल OTT platforms, Netflix, हे ते वेगवेगळे सिरीज पाहणं किंवा फ्रेंड सोबत हँगआउट करणं किंवा कुठेतरी फ्रेंड सोबत फिरायला जाणं, कुठेतरी कॅफेमध्ये वगैरे वेगळ्या ठिकाणी बसणं, घरी आल्या आल्या टीव्हीवर रोजच्या आपल्या ठरलेल्या 7 वाजताच्या 8 वाजताच्या सिरियल्स लावणं. सो ही गोष्ट आहे. सो फक्त तिथे असल्यापर्यंत आपल्याला माहित असतं की प्रभू आहे. मग इतर वेळेस म्हणजे दिवसाचे बाकीचे जे वेळ आहे तेव्हा कोण आहे मग माझा प्रभू? का मी प्रत्येक मोमेंटला, प्रत्येक सेकंदाला मी परमेश्वराला माझा प्रभू म्हणून प्रथम स्थान देते का? जर मी देत नाहीये तर मी चुकीचं वागते. म्हणून काय होतं माहिती, बरेच वेळा अडखळणं येतात, प्रार्थनेचं उत्तर भेटत नाहीये. सो आपला परमेश्वर कोण आहे, आपला प्रभू कोण आहे हे पण आपल्याला जाणून घ्यायचंय. म्हणून चालेल, it is ज्या ज्या वेळेस त्रास येईल, संकट येईल, हल्ले येईल, परिस्थिती आपल्याला घाबरवायचा प्रयत्न करेल, ज्या ज्या वेळेस आपल्याला मागे ओढण्याचा प्रयत्न केला जाईल, त्या त्या वेळेस त्या प्रत्येक परिस्थितीत, त्या प्रत्येक त्रासामध्ये, त्या प्रत्येक संकटामध्ये, त्या प्रत्येक हाय डेज मध्ये, त्या प्रत्येक लो डेज मध्ये आपल्याला स्वतःला सांगायचंय की परमेश्वर हाच देव आहे. मी कितीही उंच जाऊ दे, मी कितीही खाली पडू दे, माझे दिवस कितीही चांगले असू दे, परमेश्वर हाच देव आहे. आणि हे माझ्या कृतीतून समजलं पाहिजे.
जर हे माझ्या कृतीतून समजत नाहीये, माझ्या कृतीतून दिसून येत नाहीये, तर मी ह्या वचनाच्या विपरीत वागते. मी फक्त चर्चला असेपर्यंत, संडेला असेपर्यंत, प्रभू भोजन घेईपर्यंत मी येशूला परमेश्वर किंवा परमेश्वराला देव म्हणून, आपला प्रभू म्हणून, यहोवाला आपला परमेश्वर म्हणून दर्जा देते. इतर वेळेस मी परमेश्वराला परमेश्वर मानत नसल्यासारखं जर वागतेय, then it is opposite to the word of God. Okay, Bible काय सांगते माहिती? आम्ही त्याचीच प्रजा, त्याच्या कुरणातील कळप आहोत. The verse 4, okay, हे सगळ्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. ह्याच्यावर खूप सारे इंग्लिश, मराठी, हिंदी गाणी सुद्धा लिहिलेली आहेत. Let us learn about this. त्याचे उपकार स्मरण करीत त्याच्या द्वारात, स्तवन करीत त्याच्या अंगणात प्रवेश करा, त्याचे उपकार स्मरण करा. हालेलुया. स्तोत्र संहिता 100 याचं चौथं वचन सांगते की कसं प्रवेश करते. I read this from English, okay. Enter into his gates with thanksgiving and into his courts with praise. Be thankful to him and bless his name. Hallelujah. Bible सांगतं की त्याच्या अंगणामध्ये, किंवा इंग्लिशमध्ये लिहिले enter his gates with thanksgiving. How? With thanksgiving. आपण पाहिलं की देवासमोर जर आपण यायला जरी सुरुवात, it's like suppose संडेला चर्चला जाते आणि तुम्ही ठरवताय आता चर्चला जायचे. I am just giving you an example, okay. आणि तुम्ही आता ठरवताय की परमेश्वराच्या घरी जाऊन आपण आज नाही का चर्चमध्ये सभेमध्ये सहभागी होणार आहे. How you will start with singing. Bible सांगतं गीत गात त्याच्या पुढे या, देवासमोर गीत गात यायचंय. पण आता काय सांगते की त्याच्या अंगणात किंवा त्याच्या गेट्समध्ये, त्याच्या परमेश्वराच्या त्या गेटमध्ये आपण प्रवेश कसं करणार आहे? With thanksgiving. कसं करायचंय? आभार प्रदर्शनासह, उपकार स्मरण करीत. Thanksgiving म्हणजे काय? उपकार स्मरण किंवा आभार प्रदर्शन किंवा धन्यवाद बोलत आपल्याला परमेश्वराच्या अंगणामध्ये, त्याच्या कोर्ट्समध्ये प्रवेश करायचा आहे. You know it is, समजा परमेश्वराचं अंगण आहे ना, ते अंगण असंच उघडत नाही. It's a gate, it is locked. I am telling you some spiritual things आणि हे असंच आहे. हे जे परमेश्वराचं अंगणात म्हटलं आहे ना, प्रवेश करा, याचा अर्थ आपण अंगणाच्या पण बाहेर आहे. ओके, इथे सांगते त्याच्या अंगणात कसा प्रवेश करायचा, याचा अर्थ अंगणात प्रवेश करण्याआधी आपण अंगणात नाही, आपण अंगणाच्या सुद्धा बाहेर आहे. We are outside the gate. एखाद्या सोसायटीमध्ये, एखाद्या बिल्डिंगमध्ये, एखाद्या ऑफिसमध्ये ज्यावेळेस आपण एंट्री करतो तर त्यांचा एक मेन गेट असतो. ओके, त्या मेन गेटमध्ये ना तुम्हाला तुम्ही कशासाठी आले, कोणाला भेटायचंय, काही आयडेंटिटी द्यावी लागते and then they will allow you to go inside. Okay, मग तिकडे तुम्ही तो जो वॉचमॅन आहे त्याला तुमचं सगळं माहिती दिल्यानंतर तुम्ही व्हिजिट करू शकता, किंवा जर तुम्ही तिकडे राहणारे असाल तरच तुम्हाला तिकडे आतमध्ये जाण्याची परमिशन आहे.
ओके. पण त्याच्यानंतर पण ज्या वेळेस तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये एंट्री करता, एक तर तुम्हाला त्या गेटमधून जाण्यासाठी, त्या मेन ठिकाणातून पास होण्यासाठी तर तुम्हाला तुमचा ID card वापरावं लागेल किंवा तुम्ही तिथे कोणत्या कामाने आलेत यासाठी तुम्हाला काहीतरी प्रूफ द्यावं लागेल. Okay, so how to enter into the gates, hallelujah, of the Lord. परमेश्वराच्या अंगणात प्रवेश कसा करायचा आहे? ज्या गेट मधून तुम्ही जाणार आहे ना, तो गेट असाच ओपन होत नाही. प्रभू मी आज खूप दुःख घेऊन आले, प्रभू मी आज खूप अडचणीत आहे, प्रभू मी आज अशी आहे, प्रभू आज मला बरं वाटत नाही, प्रभू मी आज खूप खुश आहे. नाही, अशाने नाही प्रवेश करू शकत. There is a way and that way is thanksgiving. So तुम्हाला thanksgiving काय माहिती, ही ती चावी आहे, ही ती किल्ली आहे ज्याने ते गेट ओपन करून तुम्ही आतमध्ये प्रवेश करता. जर तुम्हाला उपकार स्मरण करणं, आभार मानणं, धन्यवाद देणं माहित नसेल ना, लिटरली मी तुम्हाला सांगते, लोक वर्षानुवर्ष वाया घालवत आहेत, पण ते ना अजून अंगणात सुद्धा प्रवेश करत नाही. पवित्र स्थान, अतिपवित्र स्थान पुढची गोष्ट आहे. Hallelujah. Be thankful for everything, every small, every big thing. कुठलीही गोष्ट असू दे, ती जी किल्ली आहे ना त्या गेटमधून आत जाण्याची, ती आहे आभार प्रदर्शन, ती आहे उपकार स्मरण. Hallelujah. Enter into his gates with thanksgiving and into his courts, आणि त्याच्या अंगणात. हालेलुया. इंग्लिशमध्ये ना त्यांनी गेट आणि कोर्ट हे दोन शब्द दिलेत, मराठीत तसं ट्रान्सलेशन दिलं नाही. याचा अर्थ काय होतो, त्याच्या फाटकातून प्रवेश कसं करणार, जे फाटक किंवा जे गेट आहे त्याच्यातून प्रवेश करायचा आहे धन्यवाद घेऊन, आणि त्याच्या अंगणामध्ये तुम्ही कसं राहणार माहितीये का, स्तुती घेऊन. Hallelujah, hallelujah. So धन्यवाद स्तुती, धन्यवाद स्तुती हे काय माहिती, हे आपल्या प्रार्थनेची सुरुवात आहे. Hallelujah, hallelujah. No, I am telling you, मी खूप सिंपल, खूप साध्या गोष्टी सांगते, पण तितक्याच वजनदार आणि तितक्याच महत्वाच्या गोष्टी सांगते. I am telling you, अशा प्रकार मी तुम्हाला सांगते, तुम्ही अशा प्रकारे सुरुवात करा आजपासून, नाही का, की लिटरली ना स्टार्ट म्हणजे असं गुणगुणायला लागा, एखादं गाणं, एखादं नाही का कुठली तरी ओळ परमेश्वरासमोर गा, त्याच्यानंतर स्तुती परमेश्वराची करा, परमेश्वराचा आभार प्रदर्शन करा सगळ्या गोष्टींसाठी. I am telling you, माझ्या मुलींना आमच्या घरात कसं माहिती, काहीही झालं, समजा स्कूलमध्ये त्यांनी काही अचीव्ह केलं, कोणतं चांगलं काम केलं, काही असेल, तर आम्ही सगळेजण म्हणतो येस thank you Jesus. आणि मग आम्ही त्यांना पण बोलायला होतो, से thank you Jesus. माझ्या मोठ्या मुलीलाही, लहान मुलीलाही त्यांनाही सवय झाली आहे, पण तरी सुद्धा कधी कधी असं होतं ना की ते म्हणतात मम्मा आज हे झालं, मम्मा आज ते झालं, I am so excited, मला आज हे मिळालं, मला ते मिळालं. Yes, say thank you Jesus. प्रत्येक गोष्टीसाठी प्रभूचे आभार माना. हालेलुया. सो आम्ही त्यांच्यामध्ये ही सवय ना त्यांच्यामध्ये टाकण्याचा, त्यांना त्या सवयी लावण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही सुद्धा शिकत आहोत. Hallelujah. But most of the time लोकांचं काय होतं माहिती, देवाच्या सानिध्यामध्ये प्रवेश कसे करतात माहिती, अडचणी, प्रॉब्लेम, संकट, गरजा, किरकिर, कुरकुर, निराशा, हताशपणा, सुसायडल थॉट्स हे घेऊन प्रवेश करतात. That's not the right way.
आणि म्हणून बरेच वेळा लोक जसे जातात ना तसेच परत येतात आणि मग त्यांना वाटतं आजचं वचन तर ऐकलं पण माझ्या जीवनात काही काम झालं नाही. It's not की वचन काम करत नाहीये, नो नो नो. ते वचन रिसीव्ह करायसाठी तुम्ही जमीनच तयार करत नाही, तुम्ही ते बीज रिसीव्ह करायसाठी जमीनच तयार करत नाहीये. Hallelujah, praise the Lord. Change the way we are. आज कसं झालंय की लोकांनी ना परमेश्वराला खूप सहज घेतले. देवाची उपस्थिती, चर्च, हे ते, वचनाला इतकं हलकं आणि इतकं सहज घेण्यात येते की त्याचं महत्व, त्याची पवित्रता, त्याचं सिरियसनेस, त्याचं गांभीर्य, त्याचं वजन, त्याचं इम्पॉर्टन्स आहे ना, त्या गोष्टीविषयी आज लोकांमध्ये जागरूकता नाहीये. हा वचन असं लिहिले, आम्ही वचन वाचलं, येस. लोक आज वचनावरून वाद घालतील, डिबेट करतील, चर्चासत्र करतील, पण त्या वचनानुसार ते वचन घेऊन स्वतःच्या परिस्थितीला बदलण्यासाठी त्या वचनावर उभं राहून युद्ध नाही करणार. Hallelujah. There is a difference. समजा तुम्ही आणि मी बसलो, एखादं वचन आपण घेतो आणि आपण म्हटलं चला देवाने तुम्हाला काय रेव्होल्युशन दिलंय, मला काय दिलंय, आपण बोलूया. सो आपण त्या वचनावर खूप बोलू शकतो. पण मग जर एवढं सगळं रेव्होल्युशन, एवढं सगळं प्रकटीकरण, एवढं नॉलेज आपल्याला आहे, मग तेच वचन घेऊन ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये ज्यावेळेस चॅलेंजेस येतात, ज्यावेळेस संकट येतात, ज्यावेळेस अडचणी येतात, आपण तेच वचन घेऊन तेवढ्या फर्मली उभं राहून का आपण लढत नाहीये, का आपण बोलत नाहीये, का आपण त्या वचनाच्या त्या आशीर्वादामध्ये जाण्यासाठी झटत नाहीये? हालेलुया. म्हणून देवाचं राज्य, वचन सांगतं की देवाचं राज्य हे सामर्थ्यात आहे, केवळ बोलण्यात नाही. हालेलुया. हे सामर्थ्यात आहे. Hallelujah, praise the Lord. आपण कितीही नुसतं जर वचन बोलली पण त्या वचनाला आपण स्वीकारलं नाही, त्या वचनानुसार आपण आपल्या जीवनातील परिस्थितीला आपण सामना केला नाही परिस्थितीचा, तर ते वचन आपल्या जीवनात बदल घडवणार नाही. सो तुमच्या जवळ एक किल्ली आहे, एक चावी आहे. There is one key God has given into your hand, you okay, and that key is thanksgiving. ती चावी आहे की धन्यवाद द्या, उपकार स्तुती करा, परमेश्वराचे आभार माना. आम्ही आमच्या घरात लिटरली तुम्हाला सांगते, पण ना आम्ही, माझे मुली आहेत ना, सकाळी उठल्या, ब्रश जरी केला ना, I am like say thank you Jesus. त्या नाही बोलल्या तर मी तर बोललो लॉर्ड thank you Jesus. रोज आम्ही नाही का त्यांना बोलतो, म्हणजे मी, माझे हस्बंड, आम्ही असं बोलता बोलता रोज असं चालू असतं की किती परमेश्वराने आमच्यावर कृपा केली की तुम्हाला आमच्या घरात पाठवलंय, तुम्हाला आमची लेकरं म्हणून पाठवलंय, तुम्हाला इथे पाठवलं आहे. आम्ही किती किती नाही का आम्ही आशीर्वादित आहे की देवाने तुम्हाला या घरामध्ये जन्म दिला, ह्या घरामध्ये पाठवलंय. सो आम्ही परमेश्वराचे नेहमी आभार मानतो आणि त्यांनाही सांगतो की देवाने त्यांना इथे पाठवलं आहे. ज्या ज्या वेळेस लिटरली समजा माझी मुलगी आज छोटी मुलगी मला सांगत होती, मम्मा आज लंच ब्रेकमध्ये स्कूलमध्ये माझं पोट दुखत होतं, पण आंटीने माझं ऐकलंच नाही. मी आंटीला सांगते, दुसऱ्या मुलींचं पोट दुखत होतं तर दुसऱ्या मुलींचं ऐकलं. आंटी म्हणजे त्यांच्या इकडे जे हेल्प करायला जे मावशी वगैरे असतात स्कूलमध्ये ते, तर त्यांनी मला खाली बसवलं, मलाच ओरडले, पण मी त्यांना सांगत होते माझं पोट दुखत होतं, पण मग काही ऐकलंच नाही त्यांनी. दुसऱ्या मुलांचं ऐकलं, माझं ऐकलं नाही. मग म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग तू काय केलं, तू प्रेयर केली का? आपण माहितीये ना, आपण पोट दुखते असं सांगत नाही आपण आंटीला. आपण काय बोलतो, I am healed in Jesus name. आपण असं बोलतो की मी येशूच्या नावाने बरी झाली. आंटीला कशाला सांगायचं पोट दुखायचं, काहीच बोलायचं गरज नाही, टीचरला पण नाही सांगायचंय. मग मला माझी छोटी मुलगी म्हणत होती की मम्मा, मग मी नंतर तसंच केलं. मी म्हटलं तुला माहिती आपण काय केलंय. ज्या ज्या वेळेस तिकडून घरी आल्यानंतर ती मला सांगत होती, मी प्रत्येक गोष्टीसाठी तिला बोलत होते. Praise the Lord. आता सध्या व्हायरलची साथ आहे, सर्दी हे ते आहे. एव्हरी डे आम्ही तिला नाही का हेच सांगतो की अरे तू हिल्ड आहेस, तू बरी आहेस, तुला प्रभूने आरोग्य दिलंय. त्यांचं पोट जरी साफ झालं ना, त्यांनी ते वॉशरूमला जरी जाऊन आले ना, आम्ही त्यांना म्हणतो thank you Jesus, परमेश्वराने आज किती चांगलं ठेवलं, परमेश्वराने आज किती अनुग्रह दिलाय. ओके, सो लिटरली आम्ही आमच्या ज्या आपल्या शरीराच्या ज्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत ना, जे शरीर आपलं सुदृढपणे चांगलं काम करतंय त्यासाठी सुद्धा आभार मानतो. Even we are learning so many things, आम्ही सुद्धा ह्यातून शिकत आहोत. And you know this is the key, this is the key. ही एक चावी आहे की ज्या ज्या वेळेस आपण परमेश्वराचे आभार मानतो, उपकार स्मरण करतो, धन्यवाद देतो, परमेश्वराची स्तुती करतो, that is the way to end. ते ना गेट उघडलं जातं. सी, तुम्हाला जर देवामध्ये प्रवेश करायचा ना, hallelujah, praise the Lord. You know it is नाही की तुम्ही असं नाही की तुम्ही एका ठिकाणी प्रवेश करताय मग परमेश्वराला शोधणार आहे, नाही. हे काय आहे माहितीये, तुम्ही परमेश्वरामध्ये प्रवेश करताय. हालेलुया. जर तुम्हाला परमेश्वराच्या सानिध्यात जायचंय, तुम्हाला जर परमेश्वराला स्पर्श करायचंय, तुम्हाला जर परमेश्वराला पाहायचंय, you know I am telling you, start praising God, start giving thanks. Hallelujah. With thanksgiving. साधं आहे की प्रभू आजचा हा दिवस दिला, प्रभू आजचा आम्हाला अन्न पुरवलं, प्रभू आज आमच्या अंगावर वस्त्र आहे, प्रभू आज आम्हाला लागणाऱ्या गोष्टी सर्व मिळत आहेत, प्रभू आज माझे डोळे चांगले काम करत आहेत, प्रभू आज माझ्या घरामध्ये आज सगळ्या वस्तू आहेत, आज मला परमेश्वर रोज उठून आम्ही आमच्या घरासाठी आभार मानतो. म्हणजे माझे हस्बंड त्यांच्या लाईफमध्ये त्यांच्या पर्सनल प्रेयरमध्ये आमचं वगैरे चालूच असतं. कधी कधी माझ्या मुली येतात त्या म्हणतात, मम्मा आपलं हे घर असं का आहे, आपलं घर खूप छान आहे, पण आम्हाला नाही का दुसरं घर पाहिजे. असं टीव्ही मध्ये किंवा इतर काही पाहिलं की आपलं तसं का नाही. आम्ही म्हणतो अरे आपलं हे घर छान आहे, आपण प्रभूला बोलूया, प्रभू आपल्याला देईल. कारण घर बांधणाऱ्याचे श्रम व्यर्थ आहेत जर परमेश्वर नाही का ते बांधून देत नाहीये तर. Praise the Lord. तर मी त्यांनाच, मी माझी मोठी मुलगी मोस्ट ऑफ the time बोलते, ती लहानपणापासून तिचं एक आहे, मला 100 बाल्कनी असलेलं घर पाहिजे. म्हणजे तिने एकदा स्वप्नामध्ये पाहिलं होतं की येशूने, ती लहान असताना, माझी मोठी मुलगी आता 10 वर्षाची आहे, ज्यावेळेस ती 2 वर्षाची वगैरे होती, त्यावेळेस तिने एकदा स्वप्नात पाहिलं होतं की येशूने तिला हेव्हन मध्ये पॅलेस दाखवला होता. आणि त्यावेळेस तिने पाहिलं होतं की त्या पॅलेसला खूप साऱ्या बाल्कनी आहेत. म्हणजे ती म्हणाली, मम्मा कदाचित 100 तरी बाल्कनी असतील. आणि तेव्हापासून ती आम्हाला सारखं बोलायची, मला 100 बाल्कनीवालं घर पाहिजे, 100 बाल्कनीवालं घर पाहिजे. आम्ही म्हणायचो प्रभूने दाखवलंय, आपण प्रभूला बोलूया, प्रभू आपल्याला नक्की देईल. मग आता पण नाही का कधी कधी ती बोलते की मम्मा आपलं वेगळं घर असतं तर अजून आपलं हे घर छान आहे पण आम्हाला तसंही पाहिजे. तर आम्ही तिला एकच सांगतो, परमेश्वराला बोल, God will give us. Hallelujah. It is परमेश्वर देतोय ना म्हणून आहे, आपलं स्वतःच काहीच नाहीये. So thanksgiving is a lifestyle, thanksgiving is a key. तुम्ही त्या चावीने ते गेट उघडता, तुम्ही ते गेट उघडून देवाच्या अंगणात प्रवेश करता, पण तुम्ही तिथे टिकून कसं राहता त्या अंगणात माहिती? स्तुती करत. हालेलुया. आपलं प्रार्थना कशी होते माहिती? The moment आपण नाही का प्रार्थनेला बसतो, धन्यवाद प्रभू, धन्यवाद प्रभू, स्तुती हो प्रभू, महिमा हो प्रभू, एवढं सगळं आपण स्तुती थोडेफार करतो. And then immediately we start with the problems, immediately we start with demands की आपल्याला काय पाहिजे काय नाही, असं आहे तसं आहे. Actually it is not needed, I am telling you. या सगळ्या गोष्टी मागायची पण गरज पडत नाही, कारण bible सांगतं की तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला ह्या सगळ्याची गरज आहे हे जाणून आहे. हालेलुया, हे जाणून आहे आणि म्हणून परमेश्वर आपल्याला सहाय्य करत आहे. पण मी तुम्हाला सांगते, देवासोबत ना जर आपल्याला वाढायचंय, आपली आत्मिक जीवनशैली जर आपल्याला सुधारायची आहे ना, आभार प्रदर्शन करायला लागा, धन्यवाद बोलायला लागा आणि परमेश्वराच्या सानिध्यामध्ये स्तुती करत राहा. स्तुती सारखं कोणतं शस्त्र नाहीये. जे जे मोठमोठे देवाचे सेवक, संदेष्टे, खूप मोठे जनरल्स होऊन गेलेत किंवा आता पण जी लोक आहेत ना, ते लोक नेहमी ना ते प्रचार पण करत असतील ना तर त्यांचं वचन कमी असतं आणि स्तुती जास्त असते. ते गाता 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 प्रचार करत असतात, ते त्यांचं प्रीचिंग कमी असतं आणि स्तुती जास्त असते. Because त्यांना माहितीये की ते देवाच्या सानिध्यात ना देवाची स्तुती न करता राहूच शकत नाही. तुम्हाला माहितीये पूर्ण स्वर्ग सार्वकालिकतेसाठी देवाची स्तुती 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 आराधना करणार आहे, दुसरं काहीच करणार नाहीये. का माहिती असं नाही की आता दुसरं काही तिकडे काम नाही का, तिकडे आपल्याला नाही का अन्न शिजवायचं नाहीये, नोकरी करायची नाहीये, कपडे धुवायचे नाहीये, अशी बाकीची कामं करायची नाही, मग दुसरं काय करणार, देवाची स्तुतीच करण्यासाठी देवाने ठेवलंय असं नाही. परमेश्वर इतका चांगला आहे, इतक्या गोष्टी त्याने आपल्याला दिल्यात, इतकं अलौकिक स्वर्ग आहे, देवाचं प्रेम, त्याचं सौंदर्य हे पाहून आपल्या मुखातून स्तुतीशिवाय दुसरं काहीच निघणार नाही, निघूच शकत नाही. प्रत्येक लोक म्हणजे नाही का कुठलीही लोक असू दे, प्रत्येक जीवात्मा, प्रत्येक व्यक्ती ज्यांनी ना देवाच्या स्वर्गाचा किंवा त्याची झलक सुद्धा पाहिली, तिथले आवाज पण ऐकले आहेत ना, ते लोकांनी नाही का हीच साक्ष दिली आहे की ते शब्दात व्यक्त करू शकत नाही, ते सांगू शकत नाही असं. हालेलुया. सो तिकडे गेल्यावर स्तुतीच निघते आणि ही स्तुती करणं दावीद राजाला खूप उत्तम प्रकारे येत होते. इतक्या उत्तम प्रकारे तो स्तुती करायचा ना, तो दुःखात स्तुती करायचा, तो संकटात स्तुती करायचा, शत्रू मागे लागला तरी स्तुती करायचा, खूप आनंदित असला तरी स्तुती करायचा, देवाचा कराराचा कोश घेऊन जाताना स्तुती करत होता, मंदिर बांधताना स्तुती करत होता, ज्या ज्या वेळेस त्याच्याकडून चूक झाली त्याने माफी मागितली, देवाकडे वळला तेव्हा स्तुती करत होता, शत्रूचा सामना करताना सुद्धा तो स्तुती करत होता आणि त्याच स्तुतीच्या शब्दाने तो स्वतःला एनकरेज करत होता. Hallelujah, hallelujah. मी तुम्हाला आज जे सांगते ना ते करा. It looks very simple की काय नवीन ह्याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे, तुम्हाला माहित असेल. ह्या पुढे तुम्ही ना तुमच्या स्तुतीला, तुमच्या धन्यवाद देण्याला, आराधनाला एक किल्ली, एक चावी म्हणून पहा. Because ह्याच किल्लीने, ह्या चावीने तुम्ही देवाचे ते राज्यामध्ये जे गेट्स आहेत ना ते ओपन करता आणि तुम्ही त्याच्या अंगणात प्रवेश करता. I will teach you आपण अंगणात प्रवेश केल्यावर काय करायचे, स्तुती किती वेळ करायचे, कसं पुढे नॅव्हिगेट व्हायचे, कसं पवित्र स्थानात जायचंय. There is a way, there is a process. ज्यावेळेस परमेश्वराने मोशेला टॅबरनॅकल बनवायला सांगितलं, त्याला मंडपाचा परमेश्वराने नमुना दिला, त्याला कसं बनवायचं, काय करायचं, कराराच्या कोश पासून सभा मंडप आणि सगळ्या गोष्टींची रचना कशी करायची हे सांगितलं ना, तर प्रत्येक गोष्टीचे विधी नियम, कसं केलं पाहिजे, कसं उभं राहायला पाहिजे, काय वस्त्र घातली पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, कधी धुपाटणं घ्यायचं, कधी शिंपडायचं, कधी पाण्याने पाय धुवायचे, कधी तिकडे जायचं, असं एकूण एक गोष्ट इन डिटेल देवाने सांगितली. हालेलुया. आज किती सुंदर गोष्ट आहे माहिती की आपण ते देवाचं मंदिर आपण स्वतः आहोत आणि आपल्यामध्ये परमेश्वराचा आत्मा आहे. मग इथे किती जास्त स्तुती, किती जास्त धन्यवाद, किती जास्त आराधना, किती जास्त उपकार स्मरण झालं पाहिजे. हालेलुया. परमेश्वर खूप महान आहे, खूप चांगला आहे, खूप अद्भुत आहे, खूप सुंदर आहे. तुम्हाला जर तुमच्या जीवनातली जी परिस्थिती आहे, ज्या समस्येतून, ज्या प्रेशरमधून, ज्या अडचणीमधून, ज्या आजारामधून किंवा ज्या कोणत्या ओझ्यामधून तुम्ही जात असाल, ते जर तुम्हाला बदलायचं आहे ना, learn to use this key. I'm telling you, don't do anything else. काहीच वेगळं करू नका. ही चावी घ्या, use it.
Immediately you will enter, immediately you will open the gates. आणि तुम्हाला असं लिटरली जाणवेल की आता थोड्या वेळापूर्वी काहीतरी वातावरण वेगळं होतं, आता वेगळं आहे, काहीतरी निघून गेलंय आणि काहीतरी नाही का मोकळं झालंय. You will feel that difference. कारण ऍक्च्युली आत्मिक जगामध्ये जे लोक स्तुती करतात, आराधना करतात, जे लोक परमेश्वराचा महिमा करतात, जे लोक देवाचे आभार मानतात, उपकार स्मरण करतात, ते लोक कसे आहेत माहिती? आत्मिक जगामध्ये वेगवेगळे गेट उघडून वेगवेगळे नाही का रेल्म मध्ये प्रवेश करणारे ती लोक आहेत. असंच तुम्ही आत्मिक गोष्टींमध्ये एंगेज होत नाहीत. जर तुम्हाला देवाच्या त्या दैवी अलौकिक जिवंत उपस्थितीचा जर अनुभव घ्यायचा असेल ना, start with thanksgiving. Hallelujah. आणि स्तुती. Hallelujah. Praise, praise the Lord, praise the Lord. I will teach you more on this. असे काही गोष्टी मी तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये ह्या गोष्टीवर शिकवणार आहे की it will change the, ज्या प्रकारे तुम्ही स्तुती, आराधना, उपकार स्मरण, धन्यवाद, किंवा बरेचसे लोक धन्यवादाची प्रार्थना ठेवतात, उपकार स्मरणाची प्रार्थना ठेवतात, आभार प्रदर्शनाची प्रार्थना ठेवतात की वर्षभर प्रभूने सांभाळलं किंवा आमच्या जीवनामध्ये हे झालं, काही असेल तर, पण ती का ठेवली पाहिजे, कशी केली पाहिजे, त्याचा ऍक्च्युअल मिनिंग काय आहे, हे मी तुम्हाला येणाऱ्या ह्या आठवड्यामध्ये शिकवेल, या दिवसांमध्ये शिकवेल. I am telling you, हे पॉइंटर्स लिहून ठेवा. हे अशा गोष्टीत की सैतान सहज आपल्या मनातून काढून टाकतो आणि त्याच रूढी परंपरामध्ये आपल्याला अडकवून ठेवतात. आपल्याला रूढी परंपरांमधून बाहेर पडायचंय. आपल्याला कोणाला मागायची गरज पडत नाही, आपल्याला कुठे नाही का झुकायची गरज पडत नाही, आपल्याला कोणापुढे हात पसरायची गरज पडत नाही. तुम्ही देवाचे आभार मानत जा, तुम्ही स्तुती करत जा, तुम्हाला कळेल की तुमच्यासाठी वेगवेगळे आत्मिक दरवाजे उघडले जात आहेत. हालेलुया.